May Marathi News, जनापासुन—मनापर्यंत.
पंढरपूर-मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार भारत भालके यांचे दुःखद निधन. पंढरपूर-मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार भारत भालके यांची प्रकृती चिंताजनक होती. यामुळे त्यांना पुणे येथील रुबी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले असता उपचार सुरू असताना निधन झाले. आमदार भारत भालके हे थेट जनमानसात रमणारे आणि एकदम बेधडक प्रवृत्तीचे आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. लहानातील लहान कार्यकर्ता आणि मतदारही थेट त्यांना फोनवर संपर्क करून बोलू शकत असल्याने ते याच लोकप्रियतेच्या जोरावर सलग तिसऱ्यांदा विधानसभेत पोहोचले. भालके यांच्या कारकिर्दीची सुरुवात कैलासवासी औदुंबर पाटील यांच्या काळात झाली. त्यांनी भालके यांचा बेधडकपणा पाहून या पैलवान गड्याला विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक केले. यानंतर अनेक राजकीय उलथापालथ करत भालके स्वकर्तृत्वावर कारखान्याचे उपाध्यक्ष आणि नंतर अध्यक्ष बनले. याच काळात 2004मध्ये त्यांनी पहिल्यांदा शिवसेनेकडून विधानसभेची निवडणूक लढवली. मात्र यात त्यांना पराभव स्वीकारावा लागला. यानंतर मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि पंढरपूर-मंगळवेढा हा नवीन मतदारसंघ तयार झाला. याच मतदारसंघातून भालके यांनी 2009मध्ये रिडालोसकडून निवडणूक लढवीत माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा दणदणीत पराभव केला आणि त्यांना जायंट किलर हे नाव पडले. यानंतर 2014 साली पंढरपूरमध्ये प्रशांत परिचारक यांचा तिरंगी लढतीत पराभव करीत काँग्रेस पक्षाकडून विजय मिळवला. यावेळी त्यांनी काँग्रेसचा हात सोडून राष्ट्रवादीचे घड्याळ हाती बांधले आणि ज्येष्ठ मातब्बर नेत्यांना धोबीपछाड देत विजयाची हॅट्रिक केली. भालकेंचे वैशिष्ट्य होते त्यांचे गावरान वक्तृत्व आणि याच जोरावर कोणतेही मोठे नेते नसताना भालके यांनी स्वतःच्या जोरावर तिन्ही वेळा आमदारकी मिळवली. यावेळी त्यांना मंत्रिपद मिळेल अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा होती. मात्र तीन पक्षांच्या सरकारमध्ये त्यांना लाल दिवा मिळाला नाही. अतिशय जिंदादिल, बेधडक आमदार म्हणून परिचित असलेले भारतनाना यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली असून एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. आमदार भारत भालके यांच्यावर सायंकाळी 4 वाजता सरकोल येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. अशा लाल माती आणि शेतीतल्या आमदाराला माय मराठी न्यूजची भावपूर्ण आदरांजली.